हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. हा व्हिडिओ महिलांसाठी आहे. प्लीज व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की विषय किती महत्त्वाचा आहे आणि माहिती खूप महत्त्वाची आहे. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होते आहे, म्हणजे घटस्थापना आहे. या नवरात्रीत 9 दिवसात आपल्याला जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या आयुष्यात आपल्या कुलदेवीचं स्थान हे सर्वात वरती आहे, श्रेष्ठ आहे. ज्या घरातली करती स्त्री कुलदेवीचा मान सन्मान करते, तिचा कुळाचार करते, त्या घरात कधीही कशाचीच कमी भासत नाही. आणि आपण घरातली करती स्त्री आहोत, जर आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा झाली नाही तर आपल्याला खूप गोष्टींचा सामना करावा लागतो. इडा पिडा, बाहेरची बाधा, नजरबाधा, करणी बाधा, संतती न होणं, विवाह न होणं, एखादी संतती झाली तर ती झाल्या झाल्या मृत्यू पावणं, विवाहात अडथळे येणं, आर्थिक प्रगती थांबणं, सततचं घरात आजारपण, कुठलंही चांगलं काम न होणं, आपण कुठलं काम करतोय ते पूर्णत्वाला न येणं. कुलदेवी म्हणजे कोण? जी आपल्या कुळाचं रक्षण करते, तिची सेवा आपल्याला करायची असते. आणि जेव्हा आपण तिची सेवा करायला विसरतो त्यानंतर आपल्याला काही ना काही अडचणी येत असतात. आपले जे पूर्वज होते त्यांनी भरपूर काही केलेलं आहे, म्हणजे त्यांनी खूप सेवा केलेल्या आहेत आणि आपल्यासाठी एवढं देऊन गेलेले आहेत ते, तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत आहे, आपलं सगळं चांगलं होत आहे. पण जेव्हा त्यांची सेवा केलेली संपते त्यानंतर आपल्याला सेवा करायची असते. पण त्याचा पण काहीतरी प्रभाव असतो कोणत्या तरी गोष्टीचा. जेव्हा आपण पैसा कमवतो तर जेव्हा आपण श्रम करणार तेव्हाच आपल्याला पैसा मिळणार आहे. जर आपण श्रम केले नाही तर आपल्याला पैसा मिळणार नाही, पैसा येणं स्टॉप होईल. तसंच सेवेचं पण असतं. आणि त्यानंतर आपल्याला वाईट दिवस दिसायला लागतात आणि मग आपल्याला आपल्या कुलदेवीची आठवण येते. म्हणून आपल्या घरात चांगलं होतंय वाईट होतंय हा विचार करायचा नाही. आपल्या कुलदेवीची आपण सेवा करायची. नवरात्रीत 9 दिवस आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही गुरुची सेवा करा, कितीही तुम्ही देवांची सेवा करा, पण जर तुमच्या हातून तुमच्या कुलदेवीची सेवा होणार नाही तर तुम्हाला हे अडथळे येत राहतील, तुम्हाला तुमचं कुठलंही चांगलं काम होणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून आपल्याला कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं असतं. त्यातल्या त्यात मी आज एक ग्रंथ आणलेला आहे, तो म्हणजे दुर्गा सप्तशती. अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे.
दुर्गा सप्तशती हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही जवळपासच्या स्वामी समर्थ केंद्रात किंवा दिंडोरीला मिळून जाईल, कारण हा दिंडोरी प्रणित आहे म्हणून, आणि हा प्राकृतमध्ये आहे म्हणजे मराठीत आहे. तर आपल्याला आता नवरात्रीत 9 दिवसात याचे 14 पाठ करायचे आहेत. आता 14 पाठ सांगितलं तर लगेच घाबरून नका जाऊ, मी पुढे सांगणार आहे की 14 पाठ आपल्याला कसे करायचे आहेत आणि 14 पाठ जर तुम्ही करू शकणार नाही तर काय करायचं. ज्यांना शक्य नसेल की 9 दिवसात माझे 14 पाठ होणार नाही त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगणार आहे. एकदम घाबरून जाऊ नका, माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. काय काय नियम पाळायचे आहेत, 14 पाठ कसे करायचे, काय काय नियम पाळायचे आहेत, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हा जो ग्रंथ आहे हा कसा वाचायचा, हा पूर्ण वाचायचा नाही आहे आपल्याला, कशा पद्धतीने वाचायचा त्याची पण योग्य पद्धत आहे वाचायची, ती मी तुम्हाला सांगते की तो कसा वाचायचा आहे. यानंतर 9 दिवसात 14 पाठ कसे करायचे त्याबद्दल सांगते मी तुम्हाला. आता याला वाचायला कशी सुरुवात करायची, सगळ्यात आधी देव्या कवचम, यानंतर अर्गला स्तोत्र, यानंतर अथ किलक स्तोत्र, यानंतर रात्री सुक्त आणि यानंतर अध्याय पहिला सुरू करायचा. डायरेक्ट पहिला अध्याय वाचायचा नाही, अशा पद्धतीनेच वाचायचं आहे. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय असे 13 अध्याय आहे. त्यात 13 अध्याय झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त आणि यानंतर प्राधानिक रहस्य, प्राधानिक रहस्य आणि त्यानंतर वैकृतिक रहस्य, यानंतर मूर्ती रहस्य, देव्यापराध क्षमापण स्तोत्र, अशा पद्धतीने याचं वाचन करायचं आहे. आता हे पाठ करायला तुम्ही बसणार तर केव्हा बसायचं, सकाळी बसा, दुपारी बसा, संध्याकाळी बसा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल. वेळेचं काहीही बंधन नाही की सकाळी वाचायला पाहिजे, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही याचं पठण करू शकता. आणि एक लक्षात ठेवा, एकाच बैठकीत तुम्हाला याचा पाठ करायचा आहे, म्हणजे 13 अध्याय तुम्हाला एकाच बैठकीत वाचायचे आहेत. काही जास्त वेळ लागणार नाही, 1.5 ते 2 तास लागणार आहे वाचायला. लगेच घाबरून जाऊ नका, पण तुम्ही याचे पाठ करून बघा तुम्ही काय अनुभव येता, कारण मराठीत आहे, प्राकृतमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला वाचायला अगदी सोपं जातं आणि इतका सुंदर आहे ना वाचायला, तुम्ही वाचून बघा, खूप म्हणजे इतकं छान वाटतं. एकदा वाचायला सुरुवात केली की आपल्याला वाटत सुद्धा नाही की आपण 13 अध्याय वाचले, म्हणजे सुरुवात केली की कुठे संपला काहीच कळत नाही. म्हणून तुम्ही याचे पाठ नक्की करा. आता 9 दिवसात 14 पाठ कसे करायचे आणि त्यानंतर 14 पाठ जर तुमच्याकडून नाही झाले तर काय करायचं, नियमटी काय ते पण मी सांगते तुम्हाला. आता सगळ्यात आधी याचं 14 पाठ तुम्ही कसे करणार, 9 दिवसात तुम्हाला 14 पाठ कसे करायचे आहेत.
9 दिवसात तुम्ही कसे करायचे म्हणजे एखाद्या दिवशी 2 वाचायचे, एखाद्या दिवशी 3 वाचायचे, 2 3 1 2 3 तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी 2 वाचले तरी चालेल, दुसऱ्या दिवशी 3 वाचले, असे तुम्हाला 9 दिवसात 14 कंप्लीट करायचे आहे. ज्या दिवशी तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी 2 वाचा, ज्या दिवशी वेळ मिळणार त्या दिवशी 1 वाचा, अशा पद्धतीने करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार की ताई आमचे पिरियड आले तर आम्ही काय करायचं? जर तुमचे मध्येच पिरियड येणार असतील, तुम्हाला जर 5 दिवस मिळाले तर तुम्ही याचे 5 पाठ करू शकता, 7 पाठ करू शकतात, 9 पाठ पण करू शकतात. जर तुम्हाला 9 पाठ मिळाले करायला तर 9 पाठ करा, 14 पाठ करायचा प्रयत्न करा. मी जास्तीत जास्त 14 पाठांवरच भर देईल, कारण नवरात्रीत कुलदेवी आपल्या घरात सूक्ष्म रूपात वास करत असते आणि तिचा जो काही प्रभाव असतो तो खूप जास्त प्रमाणात असतो, म्हणून मी 14 पाठांवर भर देईल. पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 9 दिवसात 9 पाठ केले तरी देखील चालेल. 14 करा, 9 करा, 7 करा, 5 करा, अशा पद्धतीने केलं तरी देखील चालेल. पण हे पाठ करायचा प्रयत्न करा. अतिशय खूप म्हणजे खूप दिव्य अनुभव आहे. मी दरवर्षी करते याचे पाठ, म्हणून मी तुम्हाला सांगते. नवरात्रीत मी हे पाठ करत असते म्हणून मी तुम्हाला सांगते. माझा म्हणजे मला स्वतःचा अनुभव आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे, मी म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही याचे पाठ करा, जसे तुम्हाला शक्य होतील तसे करा. आणि आता तुम्ही पाठ करायला सुरुवात केली आणि मध्येच तुमचे पिरियड आले तर जेवढे दिवस तुमचे होतील पाठ तेवढे केले तरी देखील चालेल. पिरियड गेल्यानंतर तुम्हाला परत जसे शक्य झाले, कारण आपल्याला याचा संकल्प करायचा नाही आहे, संकल्पयुक्त करायचं नाही आपल्याला, आपल्या देवीची सेवा, आपल्या कुलदेवीची सेवा म्हणून आपल्याला करायचं आहे. तर तुमच्या मध्ये जर पिरियड आले तर तुम्ही जसं जमेल तसं 9 दिवसात तुम्हाला जसं जमलं तसं तुम्ही याचे पाठ करू शकता. फक्त मध्ये जर सूतक आलं तर तुम्हाला याचे पाठ करता येणार नाही. जेवढे दिवस तुमचे सूतक आहे तेवढे दिवस तुम्ही हे पाठ करू शकत नाही. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला याचे 14 पाठ करायचे आहे. यानंतर यासोबतच आपल्याला आपल्या कुलदेवीचा कुळाचार करायचा आहे, कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. यानंतर आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरपूर काही करायचं आहे. चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलवर यावर व्हिडिओ येणार आहे तर ते पुढे नक्की बघा. तुम्ही बघा, आपल्याला 9 दिवस जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तुम्ही या सेवा करून बघा, जेव्हा तुम्ही करणार ना, जशा तुम्हाला शक्य होतील तशा सेवा करा, ज्या जमतील त्या सेवा करा, पण सेवा करायचा प्रयत्न करा. माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मी तुम्हाला दिली. आणि तुम्हाला काही अजून प्रश्न असतील, मी बरंच सांगितलं आहे, अजून काही तुम्हाला प्रश्न असेल म्हणजे तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला मी हा ग्रंथ का सांगते, लवकरात लवकर हा ग्रंथ घेऊन या. जर तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला कुरिअर करून देईल. पण हा ग्रंथ प्रत्येकाने नक्की वाचा. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.